ते व्हिप्ड क्रीमनी डिझाईन केलेलं सुद्धा आपले कपकेक रेडी आहेत. तर पहा किती सुरेख झाले आहे. तुम्हाला हवी ती डिझाईन तुम्ही करू शकता. नमस्कार मंडळी, मी कोमल तुमच्या सगळ्यांचं आपल्या कोमल नागणे या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते. तर आज आपण कपकेकची रेसिपी पाहणार आहोत, इझिली पाहणार आहोत. इथे मी प्रीमिक्स वापरून केलं आहे, पण प्रीमिक्स कसं घरी बनवायचं ह्याची रेसिपी मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. हवं असेल तर त्याचा स्पेशल व्हिडिओसुद्धा करेल. जर तुम्हाला प्रीमिक्सचा स्पेशल व्हिडिओ पाहायचा असेल तर कमेंट करून नक्कीच सांगा. तर आज आपण प्रीमिक्स वापरून कपकेक करणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. कपकेक बनवणार आहोत. तर कपकेकसाठी काय काय लागणार आहे, तर इथं माझ्याकडे प्रीमिक्स लागणार आहे 1 कप, जे माझ्याकडे 200 ग्रॅम आहे वजनानुसार. इथं त्याच्यावर तेल आहे, तेल मी एवढं दाखवलं आहे, पण आपण ॲक्च्युली 1 टेबल स्पूनच वापरणार आहोत. कप केक बनवण्यासाठी कप आहेत, चॉकलेट आहेत, हे ऑप्शनल आहे. त्याच्यानंतरून माझ्याकडे व्हिप्ड क्रीम आहे, ती पण ऑप्शनल आहे. हे डेकोरेशनसाठी आपण वापरणार आहोत. तुमच्याकडे फक्त ह्या दोन गोष्टी असल्या, प्रीमिक्स, चॉकलेट प्रीमिक्स आणि कप तेल, एवढ्या दोनच गोष्टी असल्या तरी इनफ आहे. बाकीच्या सगळ्या गोष्टी मी डेकोरेशनसाठी वापरणार आहे किंवा एक्स्ट्रा फ्लेवर ॲड करण्यासाठी वापरणार आहे. चला तर मग कपकेक बनवायला सुरुवात करूया. आधी आपण बॅटर बनवून घेतोय केकसाठी लागणारं. तर मी प्रीमिक्स पूर्ण त्याच्यात टर्न केलं आहे, काढून घेतलं आहे. त्याच्यानंतर आपण तेल ॲड करणार आहोत. तर मी 1 टेबल स्पून तेल ॲड करते. तुमच्याकडे जर स्पून नसेल, टेबल स्पून वगैरे, तर तुम्ही तुमच्या घरातलं जे तेलाच्या कॅटलीतली पळी असते स्टीलची, ती पळी एक टाकायची. जेव्हा 200 ग्रॅम प्रीमिक्स असतं तेव्हा, म्हणजे 1 कप, तर त्यानुसार प्रमाण घ्यायचं. आता ह्याच्यात पाणी टाकायचं, हळूहळू टाकायचं, लागेल तसं टाकायचं, एकदम नाही टाकायचं. तर मी पाणी टाकून हे ॲड करून घेते. मला अंदाज आला आहे, त्याच्यामुळं मी एक साथ सगळं पाणी टाकलं आहे की मला किती लागणार आहे पाणी याचा मला अंदाज आहे त्याच्यामुळं. आणि कप केकचं बॅटर हे आपल्या डेली केक म्हणजे जे तुम्ही आईस केक खाता त्याच्यापेक्षा थोडंसं थिन असतं ते, थोडंसं किंचितसं, खूप जास्त नाही. तर इथं मला आणखी पाणी लागते, त्याच्यामुळे मी आणखी ॲड करते आणि मिक्स करायचं व्यवस्थित. टाईम बिलकुल नाही घालवायचं ह्याच्यात, नाहीतर तुमचे कप केक फुगणारच नाही. तर इथं हे माझं बॅटर एकदम व्यवस्थित तयार आहे. तर हे पहा, या पद्धतीने झालं पाहिजे. साईडला मी कप केक काढून ठेवले होते, त्याच्यात लगेच बॅटर ट्रान्सफर करायचं आणि कप भरताना हे अर्धेच भरायचं, एवढं लक्षात ठेवा. टाईम बिलकुल वेस्ट घालवायचं नाही. तुम्ही जर इथे टाईम वेस्ट घालवला ना तर कप फुगणार नाही, तेवढं लक्षात ठेवा. कप भरले की कप टॅप करून घ्यायचे. तर या पद्धतीने शक्यतो चमच्याचा वापर करा पहिल्यांदा करत असेल तर, नाहीतर कप व्यवस्थित भरले जात नाहीत, साईडला ते सांडतं. तर सगळे कप केक मी भरून घेतलेत आणि व्यवस्थित टॅप करून घ्यायचे या पद्धतीने. हे असं ताटात घेतले ना एक साथ सगळे टॅप होतात आणि वेळ जात नाही. आता दुसऱ्या साईडला मी कढई गरम करायला ठेवली आहे. इकडे मी इथे कढई ठेवली आहे प्रीहीट करायला आणि ती व्यवस्थित गरम झाली आहे. आणि ज्यामध्ये आपण कप्स भरले होते तेच ताट मी इथे ठेवलं आहे आणि याच्यावर आपण ते सगळे कप ठेवून व्यवस्थित बेक करून घेणार आहोत. तर कप फक्त 5च ठेवणार आहोत, पुरेसं अंतर ठेवायचं सगळ्यांमध्ये, एवढं लक्षात ठेवा, नाहीतर ते पसरतात. एअर बबल पण नाही गेले तरी ते पसरतात, तर ही गोष्ट एक काळजी घ्या. चला तर मग केक बेक करून घेऊया. सर्व केक टीन व्यवस्थित ठेवून घेते. तर जेव्हा नाही का हे खूप साधे कप असतात ना, तर हे असं साईडला होतं, तर ते तुम्ही जेव्हा काढाल तेव्हा सुद्धा याच पद्धतीने बाहेर येणार आहे, एवढं लक्षात ठेवा की म्हणजे वाकडं तिकडं. आणि विशिष्ट अंतर ठेवायचं सगळ्यांमध्ये, त्याला जागा ठेवायची पुरेशी या पद्धतीने. चला तर मग आता बेक करून घेऊया. तर ह्यांना अंतर ठेवलं ना की व्यवस्थित होतात आणि ज्याचा शेप बिघडलाय तो बिघडलेलाच बाहेर येणार आहे, एवढं लक्षात ठेवा. चला तर मग हे एक 40 मिनिटं आपण हे बेक करून घेणार आहोत. तर आता 40 मिनिटं झालेले आहेत आणि आपण पाहणार आहोत. तर त्याच्या आधी बिलकुल नका उघडू, नाहीतर व्यवस्थित फुगत नाही. तर हे पहा या पद्धतीने झालेले आहेत आपले कपकेक, बरेचसे फुललेले आहेत. आणि शक्यतो असे कागद घेऊ नका, त्याने व्यवस्थित होत नाहीत कपकेक, पसरतात साईडला फुगण्याच्या ऐवजी. तर मग साईडला काढून घेऊया. चेक करा सुरीनी, तर माझ्या माहितीप्रमाणे हे झाले सगळे व्यवस्थित. सुरी घालून किंवा टूथपिन टाकून तुम्ही चेकसुद्धा करू शकता की व्यवस्थित शिजले का नाही ते. चला तर मी साईडला काढून घेते. हे आपले कपकेक आता रेडी आहेत. आता माझी सगळ्यात मोठी चूक झालेली तुम्हाला सांगते, शक्यतो हे खूप साधे असे वापरू नका. तुमच्याकडे मोल्ड नसेल तर, मोल्ड असेल तर प्रॉपर शेप पकडतं आणि फुगून केक वरती येतो. जर मोल्ड नसेल तर काय होऊ लागलं ना, हे साईडला येतं, असं प्रॉपर गोल होत नाही. त्याच्यामुळं मोल्ड नसेल तर जे जाडवाले कप असतात ते वापरा शक्यतो, हे असे पेपरचे वापरू नका. तर ही सगळ्यात मोठी चूक आहे माझी. तर आता आपण हे आपले कपकेक रेडी झालेत. व्हिपिंग क्रीमनी थोडंसं त्याला डेकोरेट करणार आहोत. हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, हे तुम्ही असेच खाऊ शकता. व्हिपिंग क्रीमनी डेकोरेट करण्याची काही गरज नाही. तर माझ्याकडे पायपिंग बॅग आहे, एक डेकोरेशनचं कोणतं पण नोझल घ्या तुम्ही आणि त्यानुसार याच्यावर डेकोरेट करा. तर मी हे फुलाचं नोझल घेतलं आहे आणि त्यानुसार याच्यावर डेकोरेट करत आहे. तर हे एक डिझाईन मी आणखी एखादी करून दाखवते तुम्हाला. चला तर मग, तर ही एखादी या पद्धतीने, तर तुम्हाला हव्या त्या डिझाईन तुम्ही करू शकता. तर अशा पद्धतीने. चला तर सगळे कप केक मी असेच डिझाईन करून घेते. ते व्हिप्ड क्रीमनी डिझाईन केलेल्या सुद्धा आपले कप केक रेडी आहेत. तर पहा किती सुरेख झाले आहे. तुम्हाला हवी ती डिझाईन तुम्ही करू शकता. तर मला हव्या त्या पद्धतीने मी ती डिझाईन केली आहे. कपकेक छोटे असतील तर पुरेशी डिझाईन व्यवस्थित करता येते, त्याच्यामुळे नक्की ट्राय करा.
पहा किती सुरेख दिसत आहेत. तुम्हाला आजची आपली कपकेकची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर भेटूया मग नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.